मिरजेत लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन जयश्री वहिनी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील लक्ष्मी मार्केट परिसरात मध्यवर्ती ठिकाणी प्रचार कार्यालय सुरू करण्यात आले. या ठिकाणी मिरजेतील अनेक माजी महापौर, माजी नगरसेवक आणि काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना जयश्री वहिनी यांनी विशाल पाटील यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. तसेच विशाल पाटील यांच्यावर अन्याय झाला म्हणूनच त्यांनी बंडखोरी केली आहे आणि जनतेची तीच मागणी असल्यामुळे सर्वजण विशाल पाटील यांच्या पाठीशी असल्याचे त्यांनी सांगितले.
सुद्धा मिरजेतील बहुसंख्य म्हणजे अगदी वेगवेगळ्या पक्षातील लोकांनी आपल्याला पाठिंबा दिलाय आणि आपल्या बरोबर आलेत आणि त्यासाठी मी त्यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देते. कारण जेव्हा अन्याय होतो तेव्हा जनतेला कळतं की आपण कोणाबरोबर राहिलं राहिलं पाहिजे. तर मला वाटतं एका प्रकारे एका प्रकारे जर तिकीट मिळालं नाही हे चांगलंच झालं, कारण त्यामुळे जनतेला कळून चुकलं की आपली माणसं कोण आणि परकी माणसं कोण. कारण आपली माणसं ही आपलीच असतात आणि आपल्यासाठी झटत असतात. तुम्हाला सर्वांना दादांचा इतिहास माहितीच आहे, दादा घराण्याचा. कारण प्रत्येक माणसानी इथे गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी काम केलेलं आहे. आणि दो गेल्या दोन महिने आपण बघितलं तर आपल्याला तिकिटासाठी किती झटावं लागलं. गेले दोन वर्ष विशालदादा हे प्रचारात आहेत, कारण त्यांना पक्षश्रेष्ठींनी सांगितलं होतं की तुम्ही कामाला लागा, त्यासाठी त्यांनी सगळे मतदारसंघ पिंजून काढला, पण तरी सुद्धा त्यांना तिकीट मिळालं नाही आणि त्यांच्यावर झालेला अन्याय आहे, हा अन्याय खोडून काढण्यासाठी सगळी जनता सांगली जिल्ह्यातली त्यांच्या मागे उभी राहिली. आपली ही बंडखोरी आहे विशालदादांची, ती आपल्या सर्वांची आहे, काँग्रेस पक्षाची आहे. कारण काँग्रेस पक्षाचं चिन्ह हेच इथे घालवण्यात आलंय. कारण मागच्या वेळेस सुद्धा आपल्या पक्षाला म्हणजे विशालदादांना वेगळ्या पक्षातनं लढावं लागलं आणि तेव्हा सुद्धा दादांनी सांगितलं त्याप्रमाणे जवळजवळ साडेतीन लाख मतं मिळाली आहेत. आणि आता तर सर्व जनता बरोबर आहे आणि वेगवेगळ्या पक्षांनी सुद्धा पाठिंबा दिलाय. तर मला वाटतं विशालदादांचा विजय विजय हा निश्चित आहे. आणि येत्या सात तारखेला येत्या सात तारखेला आपण सर्वांनी जेव्हा हे चिन्ह मिळालं तेव्हा सुद्धा षडयंत्र झालं आणि वेगळंच चिन्ह मिळालं, तर आपण सगळ्यांनीच विशालदादांचा फोटो असेल आणि बंद पाकीट हे चिन्ह आपलं आहे. आता सोशल मीडियावर सगळ्यांना माहिती पडलेलंच आहे. तर सर्वांनी आणि मला मनापासून धन्यवाद मानायचं आहेत की आपल्या इथले सगळे नगरसेवक असतील, ज्येष्ठ नेते असतील, तुम्ही सर्वजण आता इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात आणि तुम्ही सर्वजण विशालदादांच्या मागे उभे राहाल अशी मला निश्चित खात्री आहे. आणि येत्या सात तारखेला आपण सर्वांनी विशालदादांना मतदान करावं अशी विनंती करते.
मला पाटील यांच्याबाबत काय काय घडलं हे आपण मीडियाच्या आणि प्रेसच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी पाहिलेले आहे, सर्वांनी ऐकलेले आहे. म्हणून आज ही निवडणूक सर्व जनतेने तुम्ही आम्ही हातात घेतलेले आहे आणि सर्व जनतेतून आणि मतदारातून उठाव झालेला आहे. आणि म्हणून सुद्धा आम्ही सत्तेत असताना, भारतीय जनता पार्टीमध्ये सत्तेत असताना या शहरातील आणि ग्रामीण भागातील जनतेचा, नागरिकांचा कल बघितला आणि जनता ज्या बाजूने असेल त्या बाजूने उभारणं हे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण आम्ही वार्डाचे इलेक्शन करत असताना वार्डाचे इलेक्शन करत असताना आमचा पक्ष चिन्ह नसतंय, त्यावेळेला आमचे नेते आणि आमचा पक्ष असतो ते आमच्या समोरची जनता, आणि जी जनता ठरवते त्याच्यावरच आम्ही त्या वार्डात निवडून येत असतोय. जनतेने ठरवलं की बाबा या नगरसेवकांना घरात बसवायचं तर ती जनता ठरवू द्या, जनतेने ठरवलं या नगरसेवकांना निवडून आणायचं तर ती जनता ठरवू द्या. कुठलाही नेता इथं आला आणि आम्हाला पाडायचा प्रयत्न करतो म्हणला तर त्याच्या बाप जन्माला देणार नाही, मी जाहीर सांगतो. जनतेने ठरवलं पाहिजे आम्हाला पाडायचं आणि जनतेने ठरवलं पाहिजे आम्हाला निवडून आणायचं. काय नेते मंडळींनी काल या मिरज शहरामध्ये बैठका घेतल्या, त्या नेते मंडळाला माझं ओपन चॅलेंज आहे की मिरज किसान चौकामध्ये जाहीर सभा घ्या, एका स्टेजवर तुम्ही बी या आणि आम्ही बी या, आम्ही आमची बाजू मांडतो, तुम्ही तुमची बाजू मांडा आणि त्यावेळेला जनतेचा कौल विचारा आणि जनते सांगेल त्या पद्धतीनं तुम्ही बी वागा आणि आम्ही बी वागतो. आणि याच्या पुढच्या काळात विशाल दादांचं जे चिन्ह आहे, यापूर्वी आपण सगळ्यांनी हातावर प्रेम केला, वसंतदादा खरावर प्रेम केला, कैलासवासी मदनभाऊ पाटलांच्यावर प्रेम केला, कैलासवासी विष्णूंवर प्रेम केला, कैलासवासी बापूंच्यावर प्रेम केला. त्यावेळेला प्रेम करत असताना त्यावेळेला हात चिन्ह होतं. दुर्दैवाने आपल्याला हात चिन्ह मिळालं नाही, आपल्याला लिफाफा मिळाला आहे आणि लिफाफा मिळाला हे चिन्ह प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये बुजवायचं काम तुमच्या आमच्या कार्यकर्त्यांचं आहे. आपल्याकडे दिवस कमी आहेत, तर माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आज ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे, वहिनी या ठिकाणी आलेले आहेत, उद्यापासून सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, माजी नगरसेवक असतील, त्यांनी बूथ वाईज आपापल्या भागात प्रचार करून करून आपलं चिन्ह बनवण्याचं काम करावं. या ठिकाणी मला अभिमानानं सांगावं वाटेल की रिपब्लिकन पक्ष आठवले गट या गटाने सुद्धा अशोक कांबळे असतील, आमचे भैया कांबळे असतील, या सर्वांनी विशाल दादांना पाठिंबा दिलेला आहे. या देशाचे नेते ज्यांनी या भारताचे संविधान लिहिलं त्यांच्या कुटुंबातील त्यांचे नातू आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा या ठिकाणी विशालदादांना पाठिंबा दिलेला आहे. आज त्यांच्या तिकडच्या वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिलेला आहे. आज त्यांच्या भागातलं मतदान संपलेलं आहे. त्यांच्या सुद्धा या आठवड्यात दोन सभा आपल्या लोकसभामध्ये लागणार आहेत. तरी सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की उद्यापासून आपापल्या वार्डामध्ये सर्व.